नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा बातमीपत्रात आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण याचा रिपोर्ट. कैलासवासी अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंतीनिमित्त झेंडावंदन व पुतळ्यास अभिवादन सोहळा संपन्न. चंद्रपूर जिल्ह्यातील दुर्गम भागातील जिवती तालुक्यात जगद्विख्यात साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त जिवती शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक सुग्रीव गोतावळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित श्री दत्ता तोगरे, डॉक्टर अंकुश गोतावळे, श्री विजय गोतावळे, श्री व्यंकटी तोगरे, श्री दत्तात्रय गोतावळे, श्री नागनाथ महाराज तोगरे, सौ अनिता गोतावळे, श्री दीपक गोतावळे, श्री रमाकांत जंगापल्ले, श्री अंगद गुंडले, श्री अनबादास कंचकटले, श्री रामा गायकांबळे, श्री गोविंद गायकांबळे, श्री रमेश वाघमारे, श्री रणजित सूर्यवंशी, श्री लहुजी गोतावळे, श्री अजय नरहरे, श्री अंबादास गोतावळे, श्री अनिल गोतावळे, श्री रंगराव जाधव, श्री बाबू राठोड, श्री बाळू मस्के, श्री रवी डुकरे, श्री जांभळे, श्री सर्वजित गायकवाड, श्री मोरे, श्री भोगे, श्री अगवाले, श्री लक्ष्मण गोतावळे, श्री गुंडा भालेराव, श्री दिलीप जीवणे, श्री आनंद ढगे. तसेच तालुक्यात लांबोरी, गुडसेला, लेंडीगुडा, कुंबेजरी व अन्य गावात ध्वजारोहण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी असंख्य कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अभिमन्यू चव्हाण यांचा रिपोर्ट. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.